कडीपत्त्याचे 13 आश्चर्यकारक फायदे. 1. केस गळती व पांढरे केस या समस्या दूर करण्यासाठी कढीपत्त्याची 2 पाने सकाळी उपाशीपोटी खावीत. काही दिवसांत फरक जाणवेल. 2. कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने वजन नियंत्रणात राहते. कढीपत्त्यामध्ये डायक्लोरोमिथेन एथिलीन सारखे कोलेस्टेरॉल कमी करणारे घटक असतात. 3. शरीरात रक्ताची कमतरता असेल तर ॲनिमिया म्हणजेच पांडुरोग होतो. अशावेळी आहारात कढीपत्त्याचा वापर अवश्य करावा. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, लोह, झिंक, वेनेडियम सारखे मिनरल्स मुबलक प्रमाणात आढळतात, जे शरीरातील रक्त वाढवतात. 4. मधुमेह म्हणजेच डायबिटीस नियंत्रित करण्यासाठी आहारात कढीपत्त्याचा आवर्जून वापर करावा. कढीपत्त्यामध्ये असणारे हायपोग्लासेमिक म्हणजेच रक्तातील साखर कमी करणारे गुणधर्म डायबिटीसच्या रुग्णांना मदतगार ठरतात. 5. लिव्हर म्हणजेच यकृताचे आरोग्य जपण्यासाठी kadhipatta वरदान ठरतो. कढीपत्त्यातील टॅनिन आणि कार्बाजोल अल्कलोइड यासारखे तत्व लिव्हरची कार्यक्षमता वाढवतात. लिव्हर सिरोसिस, हेपॅटायटिस होऊ देत नाहीत. 6. जुलाब लागले असतील तर कढीपत्त्याच्या पानांचे सेवन फायदेशीर ठरू शकते. कढीपत्त्यातील औषधी गुणधर्म जुलाब म्हणजेच डायरियापासून बचाव करतात. 7. हृदयाशी संबंधित अनेक आजार कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने होत नाहीत. kadhipatta रक्तातील कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवतो. परिणामी हृदय स्वस्थ राहते. हृदयरोगांवरील अनेक औषधांमध्ये कढीपत्त्याच्या पानांचा वापर केला जातो. 8. शरीरात LDL cholesterol वाढल्यामुळे अनेक लोकांचे आरोग्य धोक्यात येते. अशावेळी कढीपत्त्याच्या पानांचे सेवन आवर्जून करावे. कढीपत्त्यात असणारे अँटीऑक्सिडंट शरीरात चांगले कोलेस्टेरॉल म्हणजेच HDL cholesterol वाढवतात. 9. फंगल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये देखील कढीपत्त्याची पाने फायदेशीर आहेत. 10. कढीपत्त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात, म्हणजेच शरीरात निर्माण झालेली सूज कढीपत्त्याच्या सेवनाने कमी होते. सांधेदुखी, जॉईंट पेन, आर्थरायटिसमध्ये याचा फायदा होतो. 11. मॉर्निंग सिकनेस म्हणजेच सकाळी थकवा जाणवणे, उलटी, मळमळ होणे या सर्व समस्या कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्यास दूर होतात. 12. कढीपत्त्यात असणारे व्हिटॅमिन ए डोळ्यांचे आरोग्य चांगले ठेवते, दृष्टी चांगली बनते. 13. पिंपल्स म्हणजेच मुरूम कमी करण्यासाठी कढीपत्त्याच्या तेलाचा वापर उपयुक्त ठरतो. सूर्यापासून निघणारी हानिकारक अल्ट्राव्हायलेट किरणे त्वचेला नुकसान पोहोचवू शकतात. कढीपत्त्यापासून बनवलेल्या क्रीम या किरणांपासून त्वचेचे रक्षण करतात. नॅचरल पिगमेंटेशन खराब होऊ देत नाहीत. कोरड्या त्वचेला मुलायम बनवण्यासाठी देखील कढीपत्त्याचे तेल फायदेशीर ठरते. 14. खोबरेल तेलात कढीपत्त्याची पाने टाकून व्यवस्थित उकळावे. या तेलाचा वापर केल्याने केसांचा टोन आणि रंग यामध्ये विलक्षण फरक जाणवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.